मित्रांनो, 2024 साली रोहित शर्मा आणि रोहित शर्माच्या टीमने T20 world cup जिंकला होता. T20 world cup जिंकताच रोहित शर्मा आणि विराट कोहली या दोघांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा जाहीर केली होती. तर आता 2026मध्ये देखील T20 world cup होणार आहे. तर 2026 T20 world कपचे संपूर्ण समीकरण म्हणजे संपूर्ण ABCD, किती Teams असणार आहे, स्वरूप कसे असणार आहे, भारताचे संपूर्ण वेळापत्रक, भारताची संपूर्ण टीम, T20 world कपची ABCD आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. मित्रांनो, ICC world cup 2026 7 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. 7 फेब्रुवारी ते 8 मार्च या एक महिन्याच्या कालावधीमध्ये हा वर्ल्ड कप खेळवला जाणार आहे. भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशामध्ये हा वर्ल्ड कप होणार आहे. फक्त पाकिस्तानचे सामने श्रीलंकेमध्ये होणार आहेत आणि इतर सामने भारतामध्ये होणार आहेत. या T20 world कपमध्ये एकूण 20 टीमा सहभाग घेणार आहेत. या 20 टीमाचे प्रत्येकी चार ग्रुप पाडण्यात येणार आहेत. ग्रुप एमध्ये भारत, पाकिस्तान, USA, Netherland आणि नॅमिबिया या टीमांचा समावेश आहे. ग्रुप बीमध्ये ऑस्ट्रेलिया, श्रीलंका, झिम्बाब्वे, आयर्लंड, ओमान या टीमांचा समावेश आहे. ग्रुप सीमध्ये इंग्लंड, वेस्ट इंडिज, बांगलादेशऐवजी आता स्कॉटलंड आलेला आहे आणि इटली या देशांचा समावेश असणार आहे. ग्रुप डीमध्ये न्यूझीलंड, दक्षिण आफ्रिका, अफगाणिस्तान, कॅनडा आणि UAE या टीमांचा समावेश असणार आहे. एक टीम प्रत्येकी ग्रुपमध्ये चार सामने खेळणार आहे. ABCD हे चार ग्रुप असणार आहेत. प्रत्येक ग्रुप्समध्ये पाच Teams असणार आहे आणि प्रत्येक टीम ही एकूण चार सामने खेळणार आहेत. या चार ग्रुपमधून टॉप टू Teams सुपर एटसाठी क्वालिफाय होणार आहे आणि नंतर सुपर एटचे सामने होणार आहेत. त्या सुपर एटमधून चार संघ सेमीफायनलसाठी पात्र होणार आहेत आणि त्या चार संघामध्ये सेमीफायनल होणार आहे आणि त्या सेमीफायनलमधून जो विजयी संघ होतील त्यांच्यामध्ये फायनल सामना भेटणार आहे. तर असे असणार आहे T20 world cup 2026चे स्वरूप. तर 7 फेब्रुवारी ते 8 मार्च या एक महिन्याच्या कालावधीमध्ये हा T20 world cup खेळला जाणार आहे. वेळापत्रक ही जाहीर झालेलं आहे. तर भारताचे संपूर्ण वेळापत्रक आपण पाहूया. 7 फेब्रुवारीला भारताचा पहिला सामना USA विरुद्ध होणार आहे. हा सामना मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. येथूनच या T20 world कपला सुरुवात होणार आहे.
ओपनिंग सेरेमनी देखील या सामन्यामध्येच होणार आहे, म्हणजे येथून हा वर्ल्ड कपला सुरुवात होणार आहे. हा भारत विरुद्ध नेदरलँड हा अहमदाबादच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. नंतर भारत विरुद्ध नमिबिया हा सामना चेन्नईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर 15 फेब्रुवारीला भारत विरुद्ध पाकिस्तान हा हाय व्होल्टेज सामना कोलंबोच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर हा सामन्याची खूप चाहते आतुरतेने वाट पाहतात, परंतु पाकिस्तान हा सामना खेळणार नाही असे बोलत आहे. परंतु पुढे काय होते हे आपण पाहूया. तर हे सामने भारतामधील मुंबईचे वानखेडे स्टेडियम, अहमदाबादमधील नरेंद्र मोदी stadium, Eden garden Kolkata, M A. Chidambaram stadium Chennai, Arun Jaitley Delhi या स्टेडियमवरती हे सर्व सामने खेळले जाणार आहेत. श्रीलंकामध्ये आर प्रेमदासा स्टेडियम कोलंबो, नंतर सिन्हान्स स्पोर्ट्स क्लब कोलंबो आणि पॅलेकेले क्रिकेट स्टेडियम कँडी, श्रीलंकेमधील या तीन स्टेडियममध्ये हा वर्ल्ड कप खेळला जाणार आहे. भारतातील मुंबई, अहमदाबाद, कोलकाता, चेन्नई आणि दिल्ली या पाच स्टेडियमवरती हा वर्ल्ड कप खेळला जाणार आहे. तर 20 Teams एकूण 20 Teams सहभागी होणार आहेत आणि या वर्ल्ड कपमध्ये एकूण 55+ म्हणजे 55पेक्षा जास्त सामने खेळले जाणार आहेत. प्रथमतः चार ग्रुप करण्यात येणार आहेत, नंतर सुपर एटचे सामने होणार आहेत, नंतर सेमीफायनल, फायनलचे सामने होणार आहेत आणि फायनल सामना अहमदाबाद किंवा कोलंबो, म्हणजे जर पाकिस्तानची टीम फायनलला पोहोचली तर फायनल सामना कोलंबो मैदानावरती होईल आणि जर पाकिस्तानची टीम फायनलमध्ये पोहोचली नाही तर अहमदाबादमध्ये हा फायनल सामना खेळला जाईल. तर मग भारताला घरच्या मैदानाचे ॲडव्हान्टेज असणार आहे आणि घरच्या मैदानावरती भारताची टीम कशा प्रकारे खेळू शकते हे त्यांनी न्यूझीलंड सिरीज विरुद्ध दाखवून दिलेले आहे. तर मित्रांनो, अशी असणार आहे वर्ल्ड कपचे स्वरूप, वर्ल्ड कपची संपूर्ण ABCD, भारताचे सामने. तर मित्रांनो, 2024मध्ये रोहित शर्माने त्याच्या टीमने T20 world cup जिंकला होता. तर 2026मध्ये सूर्यकुमार यादव आणि त्याची टीम हा वर्ल्ड कप डिफेंड करू शकेल का? ते वर्ल्ड कप जिंकतील का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.